परतवाडा शहरातील श्री पंचमुखी चौकात महाशिवरात्रीच्या पर्वात शिवमहापुराण कथेचे आयोजन करून हजारो भाविकांनी हजेरी लावली. येथे पंडित प्रेमकृष्ण महाराजांचे आगमन होताच त्यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य स्वागत करण्यात आले. महाराजांना रथावर विराजमान करून भव्य कलश यात्रा काढण्यात आली. महाराजांच्या मधुर वाणीतून कथेचे वाचन करण्यात आले. महाशिवरात्रीच्या पर्वावर परतवाडा शहरातील श्री हनुमान मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पाच मार्चपासून या ठिकाणी शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले. परतवाडा येथील श्री पंचमुखी चौकाजवळील श्री शीतलेश्वर महाकाल मंदिरासमोर धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कथेचे वाचन करण्यासाठी महाकालेश्वर येथील पंडित प्रेम कृष्णाजी महाराज यांचे आगमन होताच त्यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य स्वागत करण्यात आले. श्री पंचमुखी हनुमान मंदिरात पूजन करण्यात आले. येथून पंडितजींची रथातून भव्य कलश यात्रा काढण्यात आली. ही कलश यात्रा शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून ठिकठिकाणी फुले व फटाक्यांची आतिषबाजी करून स्वागत करण्यात आले. सर्व भाविकांनी शीतलेश्वर महादेव मंदिर छोटा बाजार येथे दररोज दुपारी दोन ते पाच या वेळेत कथा श्रवण केले. सत्तू नंदवंशी मित्रमंडळी व ममता चौरसिया श्री पंचमुखी महिला मंडळाच्या वतीने शीतलेश्वर सेवा समितीच्या वतीने आयोजन करण्यात आले.